जावळे पाटलांनी काल दरेकरांची भेट घेतली ही खरं आहे, परंतु भेट घेऊन जर दरेकरांच्या कानफाटात मारला असतं तर त्याचं स्वागत अखिल भारतीय छावा संघटना आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने केलं असतं.
छावा संघटनेचे काल जर बघितलं तर दरेकरांना छावा संघटनेचे समजा अध्यक्ष असतील किंवा आपण तुम्ही संघटनेच्या माध्यमातून भेटण्यात आलंय आणि काय वाटतं, आणि तुम्ही सुद्धा छावा संघटनेच्या आहात, या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी आलाय, काय चर्चा झाली आहे?
गेल्या एक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी Jarange पाटलांचं जे आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्या आंदोलनामध्ये अखिल भारतीय छावा संघटनेचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. आजही आहे, गेल्या एक वर्षापासून आहे आणि पुढे जोपर्यंत समाजाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत राहणार आहे. स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी ह्या लढ्याची सुरुवात केली, तोच लढा Jarange patil हा ताकदीनं पुढे घेऊन जात आहे. त्यामुळं छावा संघटना ही ताकदीनं Jarange पाटलांच्या आंदोलनात सक्रिय सहभाग आहे. तर दरेकर आणि नानासाहेब जावळे पाटलांची ही जी भेट आहे ही भेट त्यांची व्यक्तिगत भेट असेल, त्याला कुणी मराठा आरक्षणाचा कुणी त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये आणि जर तसा काही त्यांचा उद्देश असेल तर अखिल भारतीय छावा संघटनेची भूमिका ही समाजासोबत आणि संघर्ष योद्धा Manoj Jarange पाटलांसोबत आहे.
त्यांच्याविरुद्ध काय पावलं उचलली जातील? सर्व छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष सध्या महाराष्ट्रभराचे या ठिकाणी पोहोचलेत, काय भावना आहेत सगळ्यांच्या?
नानासाहेब जावळे पाटलांनी काल दरेकरांची भेट घेतली ही खरं आहे, परंतु भेट घेऊन जर दरेकरांच्या कानफाटात मारला असतं तर त्याचं स्वागत अखिल भारतीय छावा संघटना आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने केलं असतं. परंतु ही जर भेट समाजाच्या या आंदोलनामध्ये विष कालवण्यासाठी असेल तर या गोष्टीला किंवा या भेटीला समाज आणि संघटना कधी माफ करणार नाही.
पुढे चालून अभियान सुद्धा सुरू होणार आहे सरकारच्या वतीनेही, त्या अभियानातही जावळे Patil दिसतील तर त्यावेळेस काय बोलाल?
आम्ही संघटना म्हणून जावळे पाटलांना आव्हान करू किंवा नानासाहेब या सगळ्या चळवळीमध्ये स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी आपलं बलिदान दिलेलं आहे आणि आपण जर वेगळ्या दिशेने गेलात तर कुठंतरी अण्णासाहेबांच्या आत्म्याला वाईट वाटेल किंवा आत्म्याला शांती लाभणार नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून नानासाहेबांनाही आव्हान करू आणि या लढ्यात सामील होण्याचं आव्हान करू.
येत्या काळामध्ये नानासाहेबांनी जर नाही ऐकलं तर काय पावलं उचलले जातील?
संघटना लेवलला जे काही कारवाई व्हायची ती होत राहील. शेवटी स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी ही त्यागातून, बलिदानातून ही संघटना उभी केलेली आहे. हजारो कार्यकर्त्यांचं यासाठी रक्त आटलेलं आहे, लाखो कार्यकर्त्यावरती केसेस आहेत. हा एक दिवसाचा उभा राहिलेली संघटना नाही, खूप कष्टातून त्यागानं ही उभा राहिलेली संघटना आहे. अवघ्या 35व्या वयामध्ये अण्णासाहेब जावळे पाटलांनी महाराष्ट्रातच नाही तर आजूबाजूचे 5 ते 6 राज्यात ही संघटना पोहोचवली. आणि जर या संघटनेला छोट्याशा गोष्टीतून कुठंतरी गालबोट लागत असेल आणि संघटना संपत असेल तर अखिल भारतीय छावा संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत हे पदाधिकारी कधीही शांत बसणार नाहीत आणि ही जो काय डाव मांडला तो हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
बरं, संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत काय चर्चा झाली आणि चर्चेतून काय निष्पन्न आलंय किंवा काय बोललाय तुम्ही?
Jarange पाटलांना आम्ही गेल्या एक वर्षापासून आश्वस्त केलेलं आहे की जो लढा मराठा आरक्षणाचा स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी उभा केलेला आहे तोच लढा आपण ताकदीनं पुढे घेऊन जात आहात. तरी छावा संघटनेचा एक सक्रिय सहभाग आपल्यासोबत आहे आणि ही काही नुसता सहभाग नाही तर Jarange पाटलांची ढाल बनून ही छावा संघटना आपल्यासोबत काम करणार आहे आणि भविष्यात करत राहील.
नक्कीच आपण हे पाहतोय, सर्व छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष असतील, तळागाळातला प्रत्येक कार्यकर्ता संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत आहे असंच सांगण्यासाठी या ठिकाणी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेला आहे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा अण्णासाहेब जावळे.